नमस्कार मंडळी, माझ्या चॅनल beautyplus कलेक्शनमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी readymade ब्लाऊजचे collection घेऊन आले आहे आणि मी त्याचबरोबर तुम्ही Online पद्धतीने खूप सुंदर असे readymade blouse कसे खरेदी करायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. कारण आजकाल readymade ब्लाऊजचाच ट्रेंड चालू आहे. या ब्लाऊजच्या खरेदीमुळे आपला टाईमही वाचतो, वेळही वाचतो आणि पैसेही वाचतात. कारण तुम्ही फॅब्रिक घेऊन शिवण्यापर्यंत, टेलरची फीस देण्यापर्यंत याच्या कमी रेंजमध्ये तुम्हाला readymade blouse पाहिजे असं आजकाल तुम्हाला मिळतो. तर तुम्ही कुठल्या ऋतूनुसार कसा blouse सिलेक्ट करायचा आणि तुमच्या प्रत्येक शरीराच्या आकारानुसार कसा blouse सिलेक्ट करून घ्यायचा आणि तुम्ही Online blouse खरेदी करताना तुमचं माप नाही चुकणार याची काळजी तुम्ही कशी घ्यायची याच्या टिप्स मी काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला अगदी कमी रेंजमध्ये आणि रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटी आणि tranding varati तुम्हाला माझ्याकडे बघायला मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही खरेदीही करा कमी रेंजमध्ये आणि खूप कमी किमतीमध्ये फ्री शिपिंगमध्ये तुम्ही ऑनलाईनही तुम्ही माझ्याकडून खरेदी करू शकता. साडी किंवा लेहंगा या दोन्ही गोष्टींवरती योग्य पद्धतीचा blouse घालणे खूप महत्त्वाचे असते. कारण तुम्ही ज्यावेळेस साडी घालता त्यावेळेस प्रत्येक समोरच्या व्यक्तीचा आपल्या ब्लाऊजकडे लक्ष जातं, त्यामुळे आपल्या ब्लाऊजमुळे आपली साडी खूप आकर्षक दिसते. आणि त्याचबरोबर आपण ज्यावेळेस लेहंगा घालतो, लेहंगावरतीही परफेक्ट असा तुम्हाला जर का blouse तुम्ही खरेदी केला तर तुमचा लेहंगाही खूप सुंदर असा दिसतो. त्याचमुळे तुम्ही साडी आणि लेहंग्यावरती परफेक्ट असा blouse घ्या आणि तो तुमच्या मापाचा व्यवस्थित फिटिंग करून घ्या आणि त्यामुळे तुमचा जो लुक आहे तो खूप सुंदर दिसणार आहे आणि तुम्ही खूप छान अशा त्या लेहंग्या आणि साडीमध्ये दिसणार आहात. तर मग आज कुठल्या टिप्स आहेत हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नंबर वन, कपड्याचे फॅब्रिक. कपड्याचे फॅब्रिक बघूनच आपण ब्लाऊजची shopping करायची किंवा तुम्ही ऑर्डर कुठलाही कपडा जर का खरेदी करायला गेला, टॉप म्हणा, ड्रेस म्हणा, साडी म्हणा, blouse म्हणा, कुठलाही कपडा खरेदी करायला गेला तर तो तुमच्या ऋतूनुसार तुम्ही सिलेक्ट करा. ज्या ऋतूमध्ये तुम्ही आहात त्या ऋतूनुसार तुम्ही कपडे सिलेक्ट करू शकता. त्यातच म्हणजे पहिलं म्हणजे आता आपल्याकडे उन्हाळा येतोय, उन्हाळ्याची खूप अशी गरमी असते, त्याच्यानुसार तुम्ही जर का हे कपडे सिलेक्ट केले तर तुमच्यासाठी अगदी कम्फर्टेबल कुठलाही फंक्शन होईल आणि तुम्ही कुठल्याही कार्यक्रमात इरिटेट होणार नाही. त्याच पद्धतीने आपला जो आज आहे विषय तो blouse. blouse तुम्ही उन्हाळ्यामध्ये कसा घालावा आणि कसा खरेदी करायचा, तर तुम्ही उन्हाळ्यामध्ये अगदी soft असे blouse घाला. खूप डार्क असे, खूप हेवी मधले असे कडक कपड्यातले blouse घालू नका. जर का तुम्ही खूप कडक असे कपड्यामध्ये blouse घातले तर ते आपल्याला घातल्यानंतर लुक जरी छान दिसत असला तर तो थोड्या वेळासाठी साठी कम्फर्ट छान असतो त्याचा. आणि ज्यावेळेस तुम्ही तो blouse वेअर करता आणि दिवसभर तुम्ही त्या कार्यक्रमामध्ये फिरत असता त्यावेळेस तुम्हाला अगदी इचिंग व्हायला सुरुवात होते आणि तुम्हाला अनकम्फर्टेबल होऊन जातं. त्यामुळे आपला अख्खा कार्यक्रमाचाही मूड जातो आणि कार्यक्रमात थांबण्याचीही इच्छा होत नाही. त्यामुळेच तुम्ही कुठल्याही साडीवरती जर का तुम्हाला कसाही फॅन्सी blouse हवा असेल तर अगदी soft कापडामध्ये तुम्ही blouse खरेदी करा, कारण उन्हाळ्यामुळे ऑलरेडी आपल्याला खूप घाम येत असतो, ऑलरेडीच आपण इरिटेशन आपल्याला झालेलं असतं, त्याच्यामुळे तुम्ही खूप सुंदर असे soft मटेरियलमध्ये blouse सिलेक्ट करा. कडकमध्ये अजिबात blouse तुम्ही घेऊ नका. त्याच्यामध्ये तुम्हाला एक दाखवते मी पॅटर्न. हा तुम्ही लेहंग्यावरती हे पॅटर्न घालू शकता, कारण की याला जे आहे ते बॅक साईडला याला हुक्स आहेत आणि ह्याचा जो पॅटर्न आहे तो इथे कमरेला ओपन आहे. हा जो पॅटर्न आहे इथे कमरेला ओपन आहे आणि ह्याची प्रिंट तुम्ही बघू शकता, अतिशय थ्री डी प्रिंट, खूप अशी मस्त याची थ्री डी प्रिंट आहे. अगदी सुंदर असे हे blouse आहेत. हा blouse तुम्ही अगदी व्यवस्थित कम्फर्टेबल आणि खूप सुंदर असा पुढच्या माणसालाही आपला लुक दिसेल अशा पद्धतीने तुम्ही हा blouse वेअर करू शकता. तुम्ही पार्टीवेअर साडीवरती हा blouse घालू शकता, कारण की साईडला ओपन मध्ये असल्यामुळे तुमचा जो लुक आहे कमरेच्या मधला तो खूप सुंदर असा अट्रॅक्टिव्ह वाटणार आहे. त्यामुळे तुम्ही पार्टीवेअर साडीवरती हा blouse घालू शकता किंवा तुमच्याकडे एखादा लेहंगा असेल तर लेहंग्यावरतीही तुम्ही हा blouse तुम्ही घालू शकता. याचं जे फॅब्रिक आहे ते अगदी soft आहे आणि एकदम मस्त आहे आणि याची जी प्रिंट आहे ती पण खूप सुंदर आहे. याच्यामध्ये तुम्हाला हा क्रीम कलरचाच बेस येणार आहे आणि याच्यावरच्या प्रिंट वेगवेगळ्या तुम्हाला मिळणार आहेत. तुम्हाला जर हा blouse खरेदी करा-, करायचा असेल तर तुम्ही मला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती याचा स्क्रीनशॉट पाठवा, म्हणजे याच्यामध्ये आणखीन किती व्हरायटी आहेत या काही सगळ्या व्हिडिओमध्ये पूर्ण कव्हर करणं शक्य नाही, त्या मी तुम्हाला व्हॉट्सअपला फोटो पाठवेल, त्याच्यानुसार तुम्ही ऑर्डर करू शकता. त्यामुळे मी आज एक एकच सॅम्पल तुम्हाला दाखवते आणि तुम्हाला माहिती देते. ब्लाऊजला बघू शकता आतून खूप सुंदर असा अस्तर दिलेला आहे, मस्त असं हेवीतलं अस्तर आहे आणि तुम्हाला खूप छान अशी ह्याची फिनिशिंग आहे. कुठेही हा blouse readymade असल्यासारखा तुम्हाला वाटणार नाही, कारण याचं जे फिनिशिंग दिलेलं आहे ते अगदी मस्त आहे. आणि याची जर का तुम्ही रेंज बघितली तर याची रेंज फक्त साडेचारशे रुपये रेंज आहे आणि तुम्हाला फ्री शिपिंग तुम्हाला मिळणार आहे. साडेचारशे मध्ये तुम्हाला फ्री शिपिंग मिळणार आहे. याचं फॅब्रिकही सुंदर आहे. फ्रंट गळा जो आहे तो व्ही आकाराचा आहे आणि बॅकचा जो नेक आहे तो असा षटकोनी असला थोडासा असा खाली निमुळता आहे, त्याच्यामुळे तुम्ही हा लुक बघू शकता केवढा सुंदर असा पाठीमागूनही हा याचा गळा दिसतोय आणि याचा लुकही खूप छान दिसतोय. त्याच्यामध्ये जर का तुम्हाला साधे फंक्शनसाठी जर का साडी घ्यायची असेल किंवा एखादा डेली वेअरचा एखादा आपलं रो-, रोजचं जाणं येणं असेल किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला एखादा blouse घ्यायचा असेल तर तुम्ही असं कॉटनमधला blouse खरेदी करू शकता. याच्यामध्येही सगळे कलर आणि सगळ्या प्रिंट्स तुम्हाला मिळतील. हाही blouse फक्त साडेतीनशे रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही बघू शकता याची स्लीव्ज आणि फिनिशिंग, याला खूप छान अशी छोटीशी लेस दिलेली आहे आणि याचा राऊंड नेक आहे आणि फ्रंट साईडला याला हुक्स आहेत. याचे हुक्सही बघू शकता, दहा ते बारा ह्याला हुक्स दिलेले आहेत, भरपूर हुक आहेत, हुक काही कमी नाही आहेत याला. आणि याच्यामध्ये पॅड दिलेला आहे. याच्यातलं जे पॅड असतात ते तुम्ही काढूनही ठेवू शकता, तुम्हाला अनकम्फर्टेबल असेल तर, किंवा तुम्ही ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवूही शकता. आणि यालाही अस्तर दिलेला आहे आणि याचा डीप राऊंड नेक आहे, बॅक साईडला नॉट्स दिलेला आहेत. आणि हे जर का blouse तुम्ही तुमच्या बॉडी शेपनुसार जर का तुम्ही व्यवस्थित जर का घेतले आणि तुम्ही व्यवस्थित जर का स्टिच केले तर खूप सुंदर वाटणारे हे blouse आहेत. याचे collection माझ्याकडे भरपूर आहे. एकदम soft मटेरियल आहे, क्वालिटी अगदी हेवी आहे आणि तुम्हाला पाहिजे अशा प्रिंट याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. खूप सुंदर सुंदर अशा प्रिंट्स तुम्हाला या ब्लाऊजमध्ये मिळणार आहेत. तुम्ही बघू शकता, खूपच छान हे प्रिंट त्याच्यामध्ये दिलेले आहे. त्याच्याबरोबरच तुम्हाला जर का एखादे तुमच्याकडे पार्टीवेअर खूप सुंदर अशी जर साडी असेल ना तर तुम्ही असा soft मटेरियलमधला एखादा ऑर्गेन्झा blouse तुम्ही घेऊन ठेवा. खूप सुंदर असा blouse आहे. ह्याच्या स्लीव्हजला फ्रिल दिलेला आहे, थोडंसं ह्याला फॅन्सी लुक आलेला आहे. खूप छान असे ह्याला अशी फ्रिलमध्ये लेस आहे, फ्रंटला राऊंड नेक आहे आणि बॅक साईडला हुक्स आहेत त्याचे आणि याला अस्तर आहे. आणि ह्याला वरच्या साईडला आहे ना असे खूप छान असे नॉट्स दिलेले आहेत बांधायला. त्यामुळे याचा जो लुक आहे ना या पार्टीवेअर साडीसाठी खूपच मस्त दिसणार आहे तुम्हाला. त्याच्यामुळे तुम्ही असे साधे पण खूप अट्रॅक्टिव्ह असे blouse तुम्ही खरेदी करा. खूप अशा महागड्या महागड्या आणि खूप अशा हेवी वर्क असलेल्या ब्लाऊजमध्ये इन्व्हेस्ट अजिबात करू नका, कारण की हे blouse तुम्ही शिवून घ्यायचे म्हटले तरी तुम्हाला सातशे आठशे रुपयेपर्यंत सहज जातात, कारण ऑर्गेनचा कापड ऑलरेडी महाग असतं. आणि तुम्ही ज्यावेळेस खरेदी कराल ते कापड घेणार, परत तुम्ही टेलरकडे देणार, तिथून शिवून घेणार, त्याच्यानंतर तुमचा टाईमही वेस्ट आणि तुमच्या बॉडीनुसार बऱ्याच वेळेस तुमचं मापही चुकतं. त्याच्यामुळे हे जे blouse असतात हे तुम्हाला परफेक्ट मापाला येतात. त्याच्यामुळे तुम्ही हे असे साधे आणि सिंपल blouse खरेदी करा. या ब्लाऊजची जी प्राइस आहे ती फक्त आणि फक्त साडेचारशे रुपये या ब्लाऊजची प्राइस आहे. हे तुम्ही कॉन्ट्रास्ट मॅचिंगही करू शकता किंवा मॅचिंगही करू शकता किंवा एखाद्या लेहंग्यावरतीही तुम्हाला हा blouse जाईल, कारण की फ्रंट साईडला जर का हुक नसतील तर तुम्ही लेहंग्यावरती फ्र बॅक साईडच्या हुकचा कुठलाही blouse तुम्ही वेअर करू शकता. नंबर दोन, फिटिंगची व्यवस्थित काळजी घ्या. म्हणजेच काय की तुमच्या बॉडी शेपप्रमाणे तुम्ही फिटिंग व्यवस्थित करून घ्या, कारण readymade blouse मागवतानाच तुमच्या साईजचे मागवा आणि त्याला तुम्हाला थोडंफार कमी जास्त हे करावंच लागतं, कारण की ह्याला आतमध्ये पूर्णपणे फिटिंगला आतमध्ये जागा दिलेली असते, ह्याला वरलॉक असतं. याच्यामध्ये तुम्ही तुमची साईज वाढवू शकता आणि कमीही करू शकता. जर का तुम्ही तुमच्या बॉडी शेपप्रमाणे जर का तुमच्या साईजनुसार जर का तुम्ही एखादी ऑर्डर केला blouse तर तुम्ही फिटिंग करतानाही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. तर तुम्ही तुम्हाला योग्य अशा पद्धतीने तुम्ही तो फिटिंग करून घ्या, म्हणजे खूप टाईटही करू नका, जेणे मला खूप असं टाईट टाईट बसल्यासारखं वाटेल. त्याच्यामुळे तुम्ही योग्य पद्धतीचा blouse खरेदी करतानाच करा. तुमचं योग्य माप Online खरेदी करताना तुमचं योग्य माप द्या आणि Online तुम्ही व्यवस्थित खरेदी करा. आणि त्याचबरोबर जर का तुम्हाला सैल होत असेल, थोडाफार पुढं थोडंफार असतंच साईजमध्ये, पण तुमची साईज सांगूनच खरेदी केल्यानंतर काही प्रॉब्लेम येत नाही. आणि तुम्ही जर का व्यवस्थित मापाचा blouse तुम्ही घातला तर अनकम्फर्टेबल तुम्हाला होणार नाही, तुम्ही अगदी कम्फर्टेबल त्या ब्लाऊजमध्ये राहाल आणि तुमची फिटिंग व्यवस्थित असल्यामुळे तुमचं फिनिशिंगही छान दिसेल आणि तुमचा बॉडी शेपही मस्त वाटेल. त्याच्यामुळे तुमच्या फिटिंगचा योग्य फिटिंगचा blouse. हेवी वर्कचे blouse टाळा. शक्यतो हेवी वर्क आजकाल निघाला आहे, खूप अशा ब्रायडल्स घालतात त्याच पद्धतीने त्या करवल्या पण त्यांच्यासोबतच्या असतात त्या घालतात. तेवढ्या हेवी वर्कचे blouse शक्यतो तुम्ही टाळा, कारण की जास्त हेवी वर्क असल्यामुळे ज्यावेळेस तुम्ही आपण फुल स्लीवचा blouse घालतो त्यावेळेस इथं जर का आपल्या वर्क असेल तर हा वर्क आपल्या कंटिन्यू हाताला इथलं वर्क जे आहे इथं घासलं जातं आणि आपल्या हाताला असे रॅशेस येतात आणि दुसऱ्या दिवशी ते आपल्याला जाणवतं की काहीतरी खरवडलंय किंवा आपल्याला असं लागलंय, खूप आपल्याला त्रास दुसऱ्या दिवशी होतो. त्या दिवशी आपल्याला काहीच वाटत नाही, पण ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी आपण स्वतःला बघतो त्यावेळेस आपल्या हातावरती सगळे वरखडे वडलेले असतात आणि आपल्याला खूप अनकम्फर्टेबल होतं, कारण की आतल्या स्टिचिंगमध्ये हेवी वर्कमधले जे blouse असतात त्याला आतल्या स्टिचिंगमध्ये सुद्धा तुमचं वर्क आलेलं असतं, त्याच्यामुळे आतूनही तुम्हाला कंटिन्यू अनकम्फर्टेबल होऊन जातं. त्यामुळे हेवी वर्कमधले जास्त blouse घेऊ नका. शक्यतो तुम्हाला घ्यायचेच आहेत हेवी साड्यांवरती blouse तर असे सिंपल सोबर पण छान दिसतील असे blouse घ्या. अगदी कपडा soft आहे आणि याच्यावरती तुम्ही बघू शकता खूप छान असे जरी वर्क केलेलं आहे आणि त्याच्याबरोबर मिरर वर्क याच्यामध्ये दिलेला आहे. याचा राऊंड नेक आहे, याला स्लीव्ज आतमध्ये इन्क्लुडिंग दिलेले आहेत. जर तुम्हाला ऑप्शन बसवायचे असतील तर बसवा किंवा हा सिवलेसही छान दिसतो. आणि बॅक साईडला तुम्ही बघू शकता असा मटका गळा आहे आणि त्याला नॉट्स दिलेले आहेत. याची प्राइस आहे फक्त साडेतीनशे रुपये आणि फ्री शिपिंग, फक्त साडेतीनशे रुपये आणि फ्री शिपिंग. याच्यामध्येही तुम्हाला खूप छान असे कलर मिळतील. त्याचबरोबर हा सिक्वेन्स मधला तुम्हाला एक छान blouse मिळेल. यालाही जास्त हे जे सिक्वेन्स आहे अगदी soft आहेत, हे तुमच्या हाताला किंवा याला कुठेही घासण्यासारखे नाहीत किंवा कुठल्याही प्रकारचा याचा त्रास होणार नाही. अगदी soft मध्ये हे सिक्वेन्स आहेत. याच्यामधले कडक कडक सिक्वेन्स असलेलाही blouse येतो किंवा कडक वर्क असलेला कडक कापड असलेले blouse येतात, ते तुम्ही अवॉइड करा शक्यतो. त्याच्यामुळे तुम्हाला कम्फर्टेबल वाटणार नाही. अनकम्फर्टेबल कुठलाही कपडा घालून आपण दिवसभर कम्फर्टेबल राहूच शकत नाही. आपल्या शरीरावरच्या कपड्यानुसार आपला मूड राहतो, त्याच्यामुळे तुम्ही कम्फर्टेबल कम्फर्टेबल कपडे खरेदी करा. राऊंड नेक आहे आणि याला बॅक साईडला हुक आहे, त्याच्यामुळे हा blouse तुम्ही लेहंग्यावरतीही तुम्ही यूज करू शकता. या ब्लाऊजची प्राइस आहे ती फक्त साडेचारशे रुपये. हा सिक्वेन्स मधलाही तुम्ही खूप सुंदर असा ट्राय करू शकता. आणि जर तुम्हाला हवा असेल तर असं तुम्ही वर्कमधलाही खूप छान करू शकता. यालाही कुठल्याही प्रकारचा वर्कखडा येणार नाही, अगदी soft कापड आहे. पाहिजे ह्या साडीवरती तुम्हाला हा blouse जाणार आहे. याच्यामध्येही खूप छान छान असे कलर्स आहेत. राऊंड नेक आहेत पुढून आणि पाठीमागूनही, आणि याला नॉट्स दिलेले आहेत आणि बॅक साईडला याला हुक आहे. त्याच्यामुळे हा blouse जो आहे तो साडीवरतीही जाणार आहे आणि तुम्हाला लेहंग्यावरतीही जाणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही अशा पद्धतीचे blouse खरेदी करा, कारण की तुम्हाला एकदम हेवी वर्कपेक्षा हे वर्क दिसायलाही छान दिसतं आणि स्वतःलाही स्वतः कम्फर्टेबल वाटतं. आणि अगदीच तुम्हाला खूप हेवीमध्ये जर घालायचं असेल तर मशीन वर्क असलेले blouse घाला. हे बघा, खूप सुंदर असं मशीन वर्क याच्यावरती केलेलं आहे. अगदी soft कपड्यावरती मशीन वर्क आहे हे, तुम्ही बघू शकता. हे वेअर केल्यानंतर केवढी छान ही डिझाईन वाटणार आहे. ही तुम्ही एखाद्या नवरीला जरी blouse घातला तरीही खूप छान असं दिसणार आहे. आणि अगदी कमी रेंजमध्ये पाचशे नव्याण्णव मध्ये हा blouse तुम्हाला मिळणार आहे. खूप छान अशी याची वर्क दिलेला आहे बॅक साईडला, फ्रंट साईडला आणि याच्या पुढच्या नेकला बघू शकता तुम्ही. आणि छोटी छोटी बुट्टी याच्यावरती आहे आणि स्लीव्हजला हे वर्क दिलेलं आहे. हेही तुम्हाला सर्व साईजमध्ये पाचशे नव्याण्णव मध्ये हे blouse तुम्हाला मिळणार आहेत. खूप सुंदर असे हेवी वर्कमधले जास्त blouse घेऊ नका, पण वर्कमधले जर घ्यायचे असेल तर असे soft वर्कमध्ये तुम्ही blouse घ्या, म्हणजेच तुम्ही अगदी कम्फर्टेबल राहा. आणि हेवीमधून जरी blouse घ्यायचे असेल तर तुम्ही अशा पद्धतीचेच blouse खरेदी करा, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या हेवी वर्कचा स्वतःला त्रास होणार नाही. आणि काठाच्या साडीवरती जर का तुम्हाला blouse घालायचा असेल तर खूप सुंदर सुंदर असे blouse तुमच्यासाठी collection तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा आणि पाहिजे असे फोटो तुम्ही मागवून घ्या. नंबर पाच, योग्य मापाचे Online blouse कसे मागवायचे. योग्य मापाचे म्हणजे आपलं स्वतःचं माप घेऊन आपण ज्यावेळेस Online ऑर्डर करतो त्यावेळेस आपलं स्वतःचं माप पुढच्या व्यक्तीला सांगायचं आणि त्या पद्धतीने मागवायचे. तर आपलं माप घ्यायचं कसं, तर तुमची बस्ट लाईन आणि कंबर ह्या दोन्हीचं घट्ट टेप धरून तुम्ही माप घ्यायचं. अगदी टेप घट्ट पकडायचा आणि त्या पद्धतीने माप घ्यायचं. जो आकडा येईल तो आकडा लिहून ठेवायचा आणि कमरेचाही आपण बरोबर घट्ट पकडूनच आकडा लिहून ठेवायचा आणि त्या पद्धतीने आपण ऑर्डर मागवताना त्या पद्धतीने आपण व्हॉट्सअपवरती ते आपलं माप टाकायचं आणि त्या मापाचा मला blouse पाठवा. घट्ट टेप पकडून ज्यावेळेस तुम्ही बस्ट लाईन आणि कमरेचं जर का माप घ्याल तर तुम्हाला योग्य पद्धतीचा खूप सुंदर अशा तुमच्या मापाचा blouse तुम्हाला मिळू शकतो आणि त्या पद्धतीने तुम्ही blouse मागवू शकता. कारण की आपण X L, double X L, triple X L असं ज्यावेळेस सांगतो त्यावेळेस माप लवकर लक्षात येत नाही. ज्यावेळेस तुम्ही स्ट्रेचेबल blouse तुम्ही माझ्याकडून मागवाल त्यावेळेस तुम्ही X L, double X L, L या साईजमध्ये तुम्ही blouse मागवू शकता, कारण ते स्ट्रेचेबल असतात, ते तुमच्या बॉडीला एक साईज कमी जास्त जर झालं तरी बरोबर स्ट्रेच होऊन फिट होऊन जातात. पण हे असे जे हुकचे blouse असतात त्या ब्लाऊजसाठी तुम्हाला योग्य माप देऊनच तुम्ही blouse खरेदी करा, कारण की तुमचा पैसेही वाया जाणार नाहीत आणि तो जो घेतलेला blouse आहे तो तुमच्या घरात पडूनही राहणार नाही. आणि तुम्हाला योग्य पद्धतीने दोन तीन साड्यांवरती एकच blouse कसा जाईल या पद्धतीने बघून जर का आपण blouse खरेदी केला तर आपले पैसेही खूप वाचतील, वेळही खूप वाचेल आणि शिवून घेण्यापेक्षा तुम्हाला अगदी फिनिशिंग खूप छान अशा मिळतील आणि मस्त अशा तुम्हाला प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी बघायला मिळतील. दाखवलेल्या पद्धतीनेच बघा, खूप छान अशी ही एक डिझाईन आहे, त्याच्यामध्ये कॉटनमध्येच आहे. खूप सुंदर सुंदर कॉटन आहे पण खूप सुंदर असं वाटतं बघा हे वर्क. आणि हे आपल्याला कुठल्याही साडीवरती एवढं सुंदर दिसून जातं आणि वेअर केल्यानंतर आहे ना याचा जो लुक आहे ना तो खूप छान दिसतो. तुम्ही कुठल्याही साडीवरती यूज करा आणि तुम्ही असं मस्तपैकी जर का फिटिंग करून घेतलं तर याचा लुक खूप छान दिसतो. त्याच्याबरोबरच तुम्हाला लेहंग्यावरती आता खूप ट्रेंड आलाय असं खाली लटकनांचा, खाली लटकन असतात आणि असं जर का तुम्ही लेहंग्यावरती जर का घातला किंवा एखाद्या पार्टीवेअर साडीवरती जर का blouse घातला ना खूपच सुंदर तुमचा लुक दिसणार आहे. तुम्ही अगदी tranding लुकमध्ये दिसणार आहे आणि खूप छान असं तुम्हाला फिनिशिंग मिळणार आहे ब्लाऊजचं. खूप छान असं ह्याला स्लीव्ज पण आहेत, थ्री फोर्थ आहे स्लीव्ज, तुम्ही पाहिजे असतील तर जोडून घेऊ शकता.